आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श सेवाभावी संस्थेच्या वतीनं अकोले तालुक्यातील कोतुळ या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श सोहळ्याचं आयोजन केलं गेलंय. रविवारी सत्तावीस एप्रिलला हा सोहळा होणार आहे. तर या सोहळ्यासाठी सर्व बहुजन समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलं गेलंय. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा होणार आहे. त्याचबरोबर आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, ॲडव्होकेट संघराज रुपवते, वंचितच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते, कॉम्रेड डॉक्टर अजित नवले, उद्योजक सुधीर साळवे, बाळासाहेब देशमुख, विजय वाघचौरे आदींसह अनेक मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. याविषयी आयोजन समितीचे उपाध्यक्ष गौतम रोकडे, वंचितच्या प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते आणि ज्येष्ठ नेते विजय वाघचौरे यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली.
कोतुळचे भाऊदाजी पाटील देशमुख यांचेही काही संबंध बाबासाहेबांशी आले होते. त्या सगळ्यांचा योग साधून बाबासाहेबांना त्यांनी कोतुळ या ठिकाणी निमंत्रित केलं होतं आणि त्याच कार्यक्रमाचा वर्धापन दिन दरवर्षी आपण संस्थेमार्फत सत्तावीस एप्रिल या दिवशी करत असतो. यावर्षी सत्तावीस एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे चौऱ्याऐंशी त्या घटनेच्या चौऱ्याऐंशी वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस म्हणून त्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्वच घटकातील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श सेवा भावी संस्था कोतुळ यांच्या वतीनं यावर्षी कोतुळ येथे जो सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे, त्यासाठी बाबासाहेबांचे नातू श्रद्धेय प्रकाश बाळा प्रकाश म्हणजे आपण बाळासाहेब आंबेडकर या कार्यक्रमासाठी येत आहे. हा सोहळा गेली कित्येक वर्षापासून, माझ्या माहितीप्रमाणे आठवत नाही, पण पाच पंधरा वीस वर्षापासून आदरणीय कालकथित बाबूजी प्रेमानंद रुपवते यांनी सुरू केलेला आहे. तालुक्यातील जे ज्या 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 ठिकाणी बा बाबासाहेब येऊन गेले त्या त्या ठिकाणी एक आठवण म्हणून आणि नव्या पिढीला बाबासाहेबांना ची ओळख व्हावी या दृष्टिकोनातून ही का कार्यक्रम होतात. अकोल्यातसुद्धा बाबासाहेब येऊन गेले, मला वाटतं अठ्ठावीस डिसेंबर ती तारीख आहे असे, आणि सत्तावीस एप्रिल ही कोतूळची तारीख आहे. हे दोन्ही कार्यक्रम बाबूजी करत सातत्यानं करत होते. नव्या पिढी नवी पिढी बाबासाहेबांच्या विचारापासून आणि यांच्यापासून बाजूला जाऊ नये म्हणून बाबासाहेबांची ज्यांची जे सर्व समाजाची श्रद्धा आहे आणि आंबेडकर कुटुंबियांवर सर्वांचं प्रेम आहे. राजकारणातील सर्व जोडे बाजूला ठेवून गटातटाच्या बा सर्व पलीकडे जाऊन आपण सर्वजण पदस्पर्श भूमी सोहळा जो आहे तो आपण त्या ठिकाणी आयोजित करत आहोत. प्रत्येक कार्यक्रमाला वेगवेगळे विचारवंत, वेगवेगळे साहित्यिक असतील किंवा विचारवंत असतील हे येऊन गेलेले आहेत आणि हा कार्यक्रम अत्यंत जिद्दीनं घडवायचा म्हणून तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील, या सर्वांनी आता या कार्यक्रमाला पुढाकार घेतलेला आहे. कार्यक्रम एकदम भव्य दिव्य करण्याचा संकल्प आहे. कार्यक्रमासाठी कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यातील गाव वाडी वस्तीवर त्या ठिकाणी प्रचारासाठी जात आहेत. आपण सर्वजण त्या कार्यक्रमाला यावं. जसे बाबासाहेब ज्या ठिकाणी आल्यानंतर संपूर्ण तालुका आणि या परिसरातून सर्व समाज जर एकवटला होता, तसाच या पर या आता येत्याच्या सत्तावीस तारखेला बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी येतात म्हणून आपण सर्वांनी त्या ठिकाणी सर्व समाजानं, एकटा बौद्ध समाज नव्हे तर बहुजन समाजातील सर्व समाज असेल, आदिवासी समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, या सर्वांनी त्या ठिकाणी यावं. बाबासाहेबांचं त्या कोतूळच्या रेस्ट हाऊसला बाबासाहेब थांबले होते किंवा देशमुखांच्या वाड्यावर त्या ठिकाणी गेले होते, हा सर्व इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून त्या वसतिगृह ते रेस्ट हाऊसला सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक व्हावं, तर जेणे ज्या पद्धतीनं बाबासाहेब जिथं जिथं गेलेले आहेत त्या सर्व ठिकाणी स्मारकं झालेली आहेत आणि नव्या पिढीला त्यातून प्रेरणा मिळत असते, म्हणून त्या ठिकाणी स्मारक व्हावं ही भूमिका घेऊन आम्ही सर्वजण एकत्रितपणे या कार्यक्रमाच्या बाबतीत दिवशी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करणार आहोत की आपण सर्व पुढाकार घ्यावा.
तुम्ही एक पुढाकार घेतल्यानंतर निश्चितपणे अकोले तालुक्यात एक नवे चांगल्या प्रकारचं स्मारक होईल आणि बाबासाहेब बाबासाहेबांचं स्मारक त्या ठिकाणी झाल्यानंतर सर्व समाज बाबासाहेबांच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी एकत्र कायम सत्तावीस एप्रिलला जमतील म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे. तुमच्या माध्यमातून आपण सर्व समाजातील सर्व समाज घटकांना विनंती करण्यात येते का आपण या स्मारकाच्या भूमी सोहळ्याच्या का कार्यक्रम आहे जो त्या सोहळ्याच्या मेळाव्याच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी अपेक्षा या ठिकाणी आम्ही सर्व आपल्या वतीनं करत आहोत. आपण निश्चितपणे त्या संदर्भातले सर्वांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम अत्यंत मोठा होईल अशी मला खात्री आहे. म्हणून राजकारणाच्या पलीकडे सर्वजण आपण त्या ठिकाणी जमूया.
सत्तावीस एप्रिलला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्शभूमी सोहळा कोतुळ इथे होणाऱ्या कार्यक्रमानिमित्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तर येतातच आहेत, प्रमुख उपस्थिती त्यांची असणार आहे. स्वागत अध्यक्ष म्हणून मी आपल्या सगळ्यांचं तिथे स्वागतही करणार आहे. आजच्या या पत्रकार परिषदेमध्येही आम्ही ते केलेलं आहे. मुख्य अतिथीमध्ये आपल्याकडे त्या दिवशी कार्यक्रमासाठी माननीय बाळासाहेब देशमुख आहेत, कॉम्रेड अजित नवले असणार आहेत, रिपाईचे ज्येष्ठ नेते विजूभाऊ असणार आहेत, वैभवराव पिचड माजी आमदार हेही उपस्थित असणार आहेत आणि उद्योजक आपले तिकडचे जे आहेत सुधीरजी साळवे हे उपस्थित राहणार आहेत. प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार हे किरण लहामटे दादा हे पण त्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहेत आणि सभाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट संघराजजी रुपवते हे पण कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी सगळ्या समाजातील सगळ्या बांधवांना या कार्यक्रमासाठी आम्ही निमंत्रित करत आहोत.
या पदस्पर्श सोहळ्यानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. तर या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आयोजन समितीच्या वतीनं केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Akole. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.